नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तीन मुद्दे मांडण्याकरता मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तीन मुद्दे असे आहेत की पाकिस्तानची पहिली वॉर्मअप मॅच झाली आहे न्यूझीलंड विरुद्ध. दुर्दैवाने हैदराबादच्या प्रेक्षकांना ह्याच्यापासून वंचित राहायला लागलं, कारण सिक्युरिटी पुरवणं हे पोलिसांना शक्य झालं नाही, कारण धार्मिक सण हे हैदराबादमध्ये जोरात साजरे केले जात होते आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने त्याच्याकडे पोलिसांना लक्ष देणं हे जास्त महत्त्वाचं होतं. त्यामुळे ज्याला इंडोर, इंडोर म्हणजे शब्दार्थी घेऊ नका, इंडोर म्हणजे प्रेक्षकांविना असा हा सामना खेळवला गेला आणि प्रचंड मोठ्या धावसंख्येचा हा सामना झालेला आहे. हा माझा पॉईंट नंबर 1 आहे. अशा अर्थाने की पाकिस्तानच्या अगदी बाबर आझमनी छान बॅटिंग केली, रिझवाननी तर शतक केलं, सौद शकीलनी अप्रतिम बॅटिंग केली. या तिघांच्या जोरावरती पाकिस्ताननी मजबूत मोठा स्कोर उभारला आणि त्याचा सहजी पाठलाग हा न्यूझीलंडच्या बॅट्समननी करून दाखवलेला आहे. पहिला मुद्दा असा आहे की भारतामध्ये मोठ्या धावसंख्येचे सामने होणार आहेत आणि या मोठ्या धावसंख्येच्या सामन्यामध्ये पाठलागसुद्धा सहजी केला जाणार आहे. पॉईंट नंबर 2, भारतामध्ये खूप जण असं म्हणतात की स्पिनर्सचा बोलबाला असतो. टेस्ट मॅच क्रिकेटमध्ये आपण बघितलेलं आहे की स्पिनर्स दादागिरी करतात. या वर्ल्ड कपमध्ये त्याची शक्यता जेवढी आपल्याला वाटते तेवढी असायची नाही आहे, असा माझा पॉईंट नंबर 2 आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. एक तर हे सामने होत आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये, सीझनची सुरुवात असते, विकेट चांगल्या असतात, त्यामुळे काही माजी खेळाडू म्हणतायत की पहिल्या हाफमध्ये वर्ल्ड कपच्या स्पिनर्सचा बोलबाला असेल. मला तो किंचित कमी वाटतोय ह्याच्या अर्थाने की विकेट फ्रेश असल्याने फास्ट बॉलिंगला जास्त मदत मिळेल. दुसरं म्हणजे भारतामध्ये लेट का होईना भरपूर पाऊस झालेला आहे, त्याचाही परिणाम होणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा एक मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, ते म्हणजे यावेळची विकेट्स हे भारतीय क्युरेटरची मदत घेऊन ICCच्या देखरेखीखाली बनवली जाणार आहेत. त्यामुळे ICC unprepared spinner friendly wicket करायला अजिबात परवानगी देणार नाही, कारण हा वर्ल्ड कप जोरदार बॅटिंगनी गाजावा असं सगळ्यांचं मत असणार आहे. हा झाला माझा पॉईंट नंबर 2. पॉईंट नंबर 3 असा आहे की अश्विनला भारतीय संघामध्ये जागा मिळालेली आहे. सगळेजण आपण म्हणत होतो की अरे अश्विनची व्हरायटी भारतीय संघासाठी महत्त्वाची आहे, त्याला का नाही कन्सिडर केलं जात. परंतु दैवाची गती अशी असते की अक्षर पटेलला पहिल्यांदा संघामध्ये स्थान दिलं गेलेलं होतं ते अष्टपैलू खेळाडू म्हणून, की बाबा तो लेफ्ट हँड बॅटिंगसुद्धा करतो, चांगली बॉलिंगसुद्धा करतो. परंतु आता दैवाची गती अशी झालेली आहे की अक्षर पटेलला झालेल्या दुखापतीमुळे, एशिया कपमध्ये त्याला दुखापत झाली, त्या दुखापतीमुळे आता अश्विनला संघात स्थान मिळालेलं आहे. जे 2 सामने अश्विन खेळला, वन डे सामने ऑस्ट्रेलियाविरुद्ध, त्याच्यामध्ये त्यांनी बरोबर चमक दाखवली. आणि ही चमक दाखवताना त्यांनी काय केलं, तर बॅट्समनला आऊट काढण्याचे विविध उपाययोजना या अश्विनकडे असतात, तेवढी बुद्धी त्याला आहे आणि आता अनुभव आणि स्किलही तेवढा आहे की ते ज्या योजना आखेल त्याचा पाठपुरावा मैदानात करून तो बॅट्समनला आऊट कसा काढेल हे सगळं त्यांनी करून दाखवलं. त्याला बॅटिंग आली नाही त्यामुळे तो प्रश्न आला नाही. आणि ह्याचा विचार करून एक महत्त्वाची गोष्ट याच्यात लक्षात घ्या, पूर्ण वेळ रोहित शर्मा हा अश्विनच्या संपर्कात होता, त्याचा आणि अश्विनचा संवाद चालू होता. त्याला सतत सांगण्यात आलेलं होतं की तू पूर्णपणे आमच्या रिंगणाच्या बाहेर नाही आहेस, तुझा विचार आम्ही सोडलेला नाही आहे. आणि हे वर्ल्ड कपची टीम डिक्लेअर करत असताना सुद्धा रोहित शर्मानी ही गोष्ट बोलून दाखवलेली होती आणि त्याचीच परिणिती आपल्याला झालेली दिसते की अश्विन आज टीममध्ये आहे आणि अचानक नाही आहे तर ह्या संवाद कौशल्यामुळे निवड समिती, संघ व्यवस्थापन आणि खास करून रोहित शर्मा याच्या संवाद कौशल्यामुळे अश्विनला 2 सामने खेळायची संधी मिळाली आणि आता भारतीय टीममध्ये यायची सुद्धा संधी मिळालेली आहे. याचा फरक होणार आहे. कारण असं आहे की विराट कोहली आणि अश्विन 2011च्या वर्ल्ड कपमध्ये भारतात खेळत होते, त्या संघामध्ये ते होते, त्यांना तो अनुभव आहे की भारतामध्ये वर्ल्ड कप म्हणजे काय असतं, त्याचं प्रेशर काय असतं, विकेट कशी खेळतात, या सगळ्याचा अनुभव त्याला आहे. त्यामुळे या दोन अनुभवी खेळाडूंसह भारतीय संघ वर्ल्ड कपच्या कॅम्पेनला निघालेला आहे. त्यामुळे 3 मुद्दे मी मांडले. एक तर बॅटिंग ही बोलबाला करणार, मोठे स्कोर होणार, त्याचा पाठलागसुद्धा होणार. पॉईंट नंबर 2, विकेट जे आहे ते परत एकदा अँडी ॲटकिन्सन हा जो एक काय म्हणतात त्याला दणकट ग्राउंड्समन आहे, त्याच्या देखरेखीखाली ही विकेट्स बनवली जाणार. बहुतांशी प्रमाणात ही विकेट ही बॅटिंग फ्रेंडलीच असणार. फक्त सीझनच्या सुरुवातीला हे सामने होत असल्याने, भारतात पाऊस चांगला झालेला असल्याने विकेट सुरुवातीला फास्ट बॉलरला किंचित साथ देतील असा माझा अंदाज आहे. आणि पॉईंट नंबर 3 मी सांगितलेला आहे अश्विनचा, कारण अश्विननी आपली जागा पक्की केलेली आहे, भारतीय संघामध्ये त्याचं स्वागत आहे. एक अनुभवी खेळाडू भारतीय संघामध्ये सामील झालेला आहे, याचाही मला आनंद आहे. 3 मुद्दे मांडले, तुमची या 3 मुद्द्यांविषयी मतं काय आहेत मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता भारताचं कॅम्पेनसुद्धा चालू होतं आहे. भारताचा गुवाहाटीमध्ये इंग्लंड विरुद्ध सराव सामना हा होणार आहे, त्याचंसुद्धा मी रिपोर्ट तुम्हाला कळवीनच, पण तोपर्यंत या 3 मुद्द्यांविषयी काय वाटतं मला जरूर कळवा. Bye bye.